महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांचा दक्षिण सोलापूरमध्ये झंझावात दौरा पाहायला मिळाला. नांदणी, औंज, मंद्रुप, बरूर, कारकल, अत्तरसंग, लवंगी, चिंचपूर, साधेपूर, टाकळी, बाळगी, कुरगोट, आनंदनगर आदी गावातून महादेव कोगनुरे यांचा दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. या गावभेट दौऱ्यात युवक, महिला, वयोवृद्ध नागरिक, शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, नोकरदार वर्ग महादेव कोगनुरे यांना प्रतिसाद देताना दिसून आले. सर्वसामान्य माणूस महादेव कोगनुरे यांना विधानसभेत पाठवण्यासाठी धडपड करताना मतदारसंघात पाहायला मिळाले. सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात सहभागी होणारा महादेव यांना सर्वसामान्य माणसाच्या हृदयात स्थान मिळाल्याने ते नक्कीच निवडून येणार असल्याचे नागरिकातून बोलले जात होते. प्रत्येक गावोगावी महादेवाच्या जल्लोषात स्वागत करीत, फटाक्यांची आतिषबाजी करीत सामान्य नागरिक महादेवाशी चर्चा करताना दिसून आले. प्रचंड प्रतिसाद पाहून महादेव कोगनुरेही भारावून गेले होते. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे व MK फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.